श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण पाहणार आहोत, आपण भगवंताला अभिषेक करत असतो म्हणजे नेमकं काय करत असतो? तर अभिषेक या शब्दाचा अर्थ आपण पाहिला, अभि म्हणजे सिंचन करणे. सतत जे पाण्याचं सिंचन एखाद्या मूर्तीवर भगवंताच्या करत असतो त्याला अभिषेक असं म्हणतात. मग वेगवेगळ्या पदार्थाने अभिषेक करायची पद्धत आहे. दुधाने, त्याचप्रमाणे पंचामृताने, पाण्याने, उसाच्या रसाने, कधी तेलाने. त्या त्या देवतेला जे जे द्रव्य आवडतात त्या त्या द्रव्याद्वारे भगवंताला अभिषेक केले जातात. आता अभिषेक करत असताना नेमकी क्रिया काय घडते, तर आपण जर पाहिलं तर पाण्यामध्ये एवढी शक्ती आहे. समजा एखाद्या विशिष्ट मोठ्या दगडावर सतत पाणी पडत राहिलं तर त्या दगडाला सुद्धा विवर पडतं, एवढी पाण्याची ताकद सांगितलेली आहे. मग अभिषेकाच्या मागची भूमिका हीच आहे की मनुष्य जन्मामध्ये गतजन्माची अनेक पातकं असतात, त्याच्यामुळे जडत्व आलेलं असतं. आणि जेव्हा मंत्राद्वारे हा पाण्याचं सिंचन भगवंताच्या मूर्तीवर आपण करत असतो की नाही, तेव्हा मनात जेवढी किल्बिष असतात त्या सर्व किल्बिषांवर विवर पडतं, अंतःकरण शुद्ध होत असतं. आणि म्हणून अभिषेकाची संकल्पना षोडशोपचार पूजेमध्ये करण्यात आलेली आहे. ज्या वेळेस अशा प्रकारच्या मंत्रयुक्त पाण्याद्वारे आपण भगवंताला ते पाणी वाहत असतो तेव्हा त्या मंत्रांद्वारे मनातील सर्व प्रकारची अपवित्रता, मनातील सर्व किल्बिष, कामक्रोधादी विकार आपोआप हळूहळू नष्ट होत असतात. जणू काही त्यांना विवर पडत असतं आणि असं होत असताना अंतःकरण शुद्ध होत असतं आणि इष्टदेवतेच्या रूपामध्ये परमेश्वराचं आपल्याला दर्शन घडत असतं. म्हणून अभिषेकामध्ये दिव्यत्वाची प्रचिती घडत असते. मग हा अभिषेक करत असताना प्रत्येक देवताला काही ना काही आवडत असतं. जसं आपण पाहिलं तर सूर्यदेव असो किंवा देवी असो, हिला पाण्याने केलेला अभिषेक फार आवडतो. विष्णूला, गणपती बाप्पाला दुधाचा अभिषेक आवडतो. भगवान शंकराला उसाचा अभिषेक फार, उसाच्या रसाचा अभिषेक फार आवडत असतो. तर शनिदेवाला तेलाचा अभिषेक आवडतो. त्या त्या देवतेला अभिषेक त्या त्या द्रव्याचा करायला शास्त्रात सांगितलेलं आहे. हे अभिषेक चालू असताना वेगवेगळ्या प्रकारची सुक्त म्हणायला सांगितलेली आहे, जी त्यांची स्तुती सुमनं असतात. ती येत नसतील तर कुठल्याही नामाभिमान मंत्राने सुद्धा आपणही करू शकता. समजा साईबाबांना करताय तर ओम श्री साईनाथाय नमः. कुठला कुठलं सुक्त येत नसेल तुम्हाला तर त्या त्या देवतेसमोर, समजा कृष्णाचा करताय पण पुरुष सुक्त येत नाहीये, मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जप करीत हा अभिषेक करायला सांगितलेला आहे. आता अभिषेक करत असताना आपण पाहतो अभिषेक पात्र भरपूर वेळा वापरलं जातं. खरं पाहता तर अशा प्रकारे यंत्राची आपण जर त्या ठिकाणी व्यवस्था केली तर कार्य सुलभ होतं, पण हळूहळू त्याची आत्मीयता कमी होते. म्हणजे काय होतं, नुसते एका बाजूला अभिषेक पात्र लावलं जातं आणि आपलं लक्ष त्याकडे राहत नाही. मग त्यापेक्षा जर अभिषेक छोटासाच असेल तर प्रत्येक वेळी पळीनं पाणी घालून भगवंतावर असा अभिषेक केला तर तो शास्त्रोक्त होईल आणि त्यात आत्मीयता टिकून राहील. हां, अभिषेक फार मोठे असतील, फार मोठ्या प्रमाण वेळ लागणार असेल, खूप मंत्र असतील तर अशा वेळेस त्या ठिकाणी अभिषेक पत्राची आपण योजना करावी. पण शक्यतो पळीनेच ते पाणी भगवंताला अर्पण करावं आणि मनामध्ये भगवंताचं स्मरण ठेवत राहायचं. अशा रीतीने मनातील सर्व किल्बिष दूर होतात आणि परमेश्वराला ही प्रार्थना प्राप्त होत असते. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.